असते, तिचा गाजावाजा होतो, परंतु जसं जयंती जवळ येते तसं काही जणांच्या पोटात दुखतं, तसं जयंती झाल्यावरही काही जणांच्या पोटात दुखत असतं. मी स्वतः एक पत्रकार आहे आणि जबाबदारीने इथे एक सांगतो की सोलापुरातील काही पत्रकार व काही संस्था ह्या जयंतीच्या आधी आणि जयंतीच्या नंतर या आंबेडकरी समाजाला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि हे माझं बारीक निरीक्षण आहे. गेली पाच वर्ष झालं मी बघतोय फेसबुक किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जयंती झाल्यानंतर निगेटिव्ह बातम्या देणं असतील किंवा डॉल्बीच्या बाबतीत बातम्या असतील, मी सरकारी किंवा कायद्याने जे काही परवानगी आहे त्या परवानगीमध्ये जे मंडळ लावतात त्याचा मी स-, म्हणजे त्याचा, अ, त्याचा मी, अ, म्हणजे त्याचा त्या कायद्याच्या नुसार जे काही, अ, डॉल्बीची, अ, म्हणजे आपल्याला परवानगी मिळते त्यानुसार जयंती ते साजरी होत असते. परंतु दुसऱ्या दिवशी ज्या काही निगेटिव्ह बातम्या येतात त्यामध्ये एक यूट्यूब चॅनल आहे, तर ते दुसऱ्या दिवशी असं दाखवतात की भीमसैनिकांनी इथं चेनची मोडतोड केली, जाळ्यांची मोडतोड केली, अशा वेगवेगळ्या बातम्या आतापर्यंत त्यांनी दाखवलेल्या आहेत. तर या मीटिंगच्या माध्यमातून त्या जातीवादी संस्था किंवा त्या चॅनलच्या पत्रकारांना माझं आव्हान आहे की ही सर्व बंडखोर आंबेडकरी समाज आहे, जर तुम्ही असं काही टार्गेट करत असाल तर शंभर टक्के तुमच्या दारावर आम्ही येऊ. स्मार्ट सोलापूर म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे, नाही स्मार्ट सोलापूर म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे. यानंतर, अ, इथे अध्यक्षपदासाठी जे नाव आलं आहे डॉक्टर सायली शेंडगे, ही माझी भगिनी असून ती साता समुद्रपार ऑस्ट्रेलिया येथे शिक्षण घेऊन आली आहे. तिचं नुकतं शिक्षण संपून ती सोलापुरात आली आहे. आज तिच्या नावासाठी अध्यक्षपदासाठी तिचं नाव सुचवलं गेलंय, तर कबीरा फाउंडेशनच्या वतीने मी तिच्या नावाला अनुमोदन देतो. धन्यवाद.
कारण ते त्यांचे वडील आंबेडकर चळवळीचे खूप अख्खं आयुष्य घातलेत आणि चळवळीच्या हा माणसाचा माणूस जर जे आपल्यातनं गेला, चळवळ करणं आणि चळवळीमधनं माणूस जाणं, कारण चळवळीमध्ये माणूस पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास वर्ष तयार होत नाही आणि झाला तर त्याचं पोकळे भरून निघत नाही आणि तसंच माणूस तयार होणं हे अवघड असतं आहे. त्यामुळं त्यांना श्रद्धांजली म्हणून त्यांच्या मुलाला करावं आणि एकमतानं करावं. एकमतानंच आहेत त्यांनी सध्याला, दुसरं का नाव आलेलं नाही, कारण सायलेत आहे तर त्यांनी आत्ता आले आहेत, त्यांना अनेक दहा पाच दहा वर्ष काम करू द्या चळवळीमध्ये, त्यांना चळवळ समजू द्या, मग त्याला त्यांना अध्यक्ष करा, काय अडचण नाही. तर स-, पृथ्वीराजालाच करावा असं माझं विनंती आहे. आणि मी या ठिकाणी अनेकदा बोलेन की आपल्याला अतिश बनसोडेने सांगितलं आहे, ते साऊंडवर उभारून जे चाळ्या करतात खरंच ते वायर कोणते आहे, ते कसं कसं अभिनय करतात त्या, त्या, त्या साऊंडवर उभारून, ते आपल्याच अभिनय असतं रोडवर.
हो, रस्त्यावर आम्ही गेल्यावर कधी आमचं आमची गाडी तर पहिलं आम्ही असं हे लावत होतो, स्क्रीन लावत होतो. स्क्रीनमध्ये कोणाला चढू दिलो होतो आम्ही. उगाच काय तर आमचे बदनाम करू नका. हा हा व्हिडिओ व्हिडिओ दाखवा, व्हिडिओ दाखवा, उद्या व्हिडिओ पाठवा, आम्ही आमच्या मंडळातर्फे माफी मागू. कारण काय आहे, असं करू नये, कारण ते जाण्या येणारे सर्व बाधा भागाने आपलेच असतात आणि ते चाळ्या बघू नये ना, ते एक प्रकारचं एवढं विचित्र वाटतंय की आपण आपल्या बापाची जयंती काढतो आणि आपल्या बापाच्या जयंतीमध्ये अशा चाळ्या करतो, हे करू नये. आणि दुसरी गोष्ट त्यांनी बनसोडेने सांगितलेलं की इथं ह्या फॉरेस्टच्या भागामध्ये आमची एकदा मंडळ मिरवणूक आली होती एक मला दोन तीन वर्षाखाली, तर इथं दारूचं एवढं तुफान चाललेलं असतंय की बस लोक इथं एक गुट्टल मारून इथं येऊन नाचत असतात आणि काही पडलेले असतात आणि त्याच्यामुळे दोन चार लोक पेलेल्यामुळं ते आपल्याला समाजाला बरेचसे पूर्व पेल्यात की असं वाटतंय. ते मध्यवर्तीने याची दक्षता घ्यावी आणि मध्यवर्तीने कडक बंदोबस्त त्या दारूवाल्याचा करावा आणि त्यांना उचलावा आणि दुसऱ्या दिवशी त्यांना सोडावा, एवढी माझी सूचना आहे. कारण आणि अनेक अनेक सूचना आहे की जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण करत असताना आपण साऊंडच्या माध्यमातून कॉम्पिटिशन करू नये, कारण ती बी जयंती बाबासाहेबाचीच असते, ती मंडळी बाबासाहेबाचीच असते, ते बी मंडळ बाबासाहेबाचा फोटो लावलेला असतंय आणि आपण कॉम्पिटिशन करून आपलं मी तुझा बाप मी तुझा बाप असं गाणं गाण्यामध्ये लावू नये आणि एकमेकाचे बाप काढू नये, कारण आपला सर्वांचा बाप एक बाबासाहेबच आहे. त्यामुळे अनेक एकमेक आणि दुसरा बाप कशाला आणायचा बाबाचा बाप असताना, तर असं काही कृत्य मंडळामध्ये होऊ नये याची दक्षता करा, शिस्त करा. मध्यवर्ती तर पूर्ण मिरवणूक फिरतच असते. मी जर म्हणतो कुठलेच मध्यवर्ती फिरत नाही, कुठले म्हणजे एकच मध्यवर्ती आहे आणि ते, ते मध्यवर्ती फक्त राजाभाऊ सरवते आणि सुबोध वाघमोडे आणि राजाभाऊ कदम हे तिघे दिसतच मला. तर आता गेल्या वर्षी अध्यक्ष होता, बरं हे तिघे दिसतच आहेत, दुसरे कोण दिसत नाही, राजाभाऊ इंग्लंड दिसत नाही. हो खरं सांगायला काय, आणि त्यांनी मध्यवर्ती आहेत, बरं त्यांनी विश्वासूमध्ये आहेत, त्यांनी बी दिसत नाहीत आम्हाला, आम्हाला मंडळ सोडून येतच नाही. पण तुम्ही सर्वांनी सर्व मध्यवर्तीचं ऐका, व्यवस्थित मिरवणूक काढा आणि मिरवणूक काढून मिरवणूक व्यवस्थित शांततेनं पाळा, जेणेकरून आपल्याला आपल्या मिरवणुकीचं इतर समाजाला गर्व वाटला पाहिजे की मिरवणुकी काढा तर या बौद्ध समाजासारखी काढावं असं वाटलं पाहिजे आणि असं तुम्ही कराल एवढी माझी विनंती आहे. जय हिंद, जय भारत.
ते पण क्लीन आणि लाऊड लाऊड साऊंडची, त्याच्यामध्ये डिजिटल साऊंडवर टोटली बंदी घालावी, कारण त्या डिजिटल साऊंडनीच आवाजाचा त्रास होतो आणि ज्या क्लीन साऊंडनी आवाजाचा त्रास अजिबात होत नाही. त्याच्यामध्ये साऊंडचे दोन प्रकार आहेत, त्यातला एक प्रकार आपण घेऊन पोलीस पोलीस प्रशासनांना डेमो दाखवून पण दोनच बेस लागले पाहिजे अशी आपण मागणी करावी आणि त्याची पूर्तता ही मिरवणूक ही सर्व संपूर्ण भीम जयंतीचं लक्ष त्याच्याकडे आहे, कारण सर्वांनी ॲडव्हान्समध्ये पैसे दिलेले आहेत, सर्व बुक केलेलं आहे, त्याच्यामुळे ते पैसा पण वाया नाही गेला पाहिजे आणि मिरवणुकीत कोणत्या प्रकारचा त्रास नाही झाला पाहिजे, याची दक्षता आपण या निमित्तानं घ्यावी. अध्यक्षपदासाठी सर्व चालू आहे, पण अध्यक्षपदाच्या जबाबदाऱ्या या भरपूर आहेत, भयानक आहेत. अध्यक्षपद म्हणजे काय, अध्यक्षपद होऊन तसंच बसणं किंवा आपल्या नावाचा गाजावाजा होणं किंवा काही करणं यातला प्रकार नाही. मी काय कोणाला विरोध करत नाही, पण अध्यक्षपदाच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या पण आपल्याला समजल्या पाहिजे, त्या जबाबदाऱ्या पण आपण पार पाडल्या पाहिजे. जरा जरी एक मंडळाचा फोन आला तर आपण त्या अध्यक्षपद म्हणून तिथं पोचलं पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी वादविवाद होत असतात. विजापूर नाक्याला वाद झाले, देगाव नाक्याला वाद झाले, असे बऱ्याच ठिकाणी वाद होत असतात. कारण माझ्या मी जर बघण्यात अध्यक्ष शिवम सोनकांबळे जेव्हा होते तेव्हा त्यांनी एक वाजता संपूर्ण जे शिवाजी चौक ते आंबेडकर पुतळा एक लाईनीत गाड्या लागल्या होत्या आणि त्याला सगळ्यांनी स-, प्रत्येक मंडळाच्या अध्यक्षांनी संस्थापकांनी ऐकून सगळं केलं होतं. त्याच्यामुळं अध्यक्षपदाची पदाची पदाची जी जबाबदारी आहे ती आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. अध्यक्षपद जी कमी होईल त्याला सर्व मंडळांनी, सदस्यांनी, संस्थापकांनी त्याला पाठिंबा दर्शवला पाहिजे, तरच आपली मिरवणूक ही शांततेत निघणार. अध्यक्ष झाला, अध्यक्षाला अध्यक्षाचा जर कोण ऐकत नसेल तर अध्यक्ष काय कामाचा. मध्यवर्ती आता जर भैया चौकात असली तर थोड्या वेळाने आंबेडकर पुतळ्याजवळ येते, परत डफरीन चौकात जाते. अरे मध्यवर्ती फिरत असते. आता बॉसने म्हणलेलं बरोबर आहे एकदम. तर बॉस आपल्यातला पण एक प्रतिनिधी विश्वस्तामध्ये घुसून त्याला पण लाईनीत तुम्ही पाठवावं, आमच्यातला पण प्रतिनिधी एक मंडळातला प्रतिनिधी आम्ही पण पाठवू. आणि जे जे मंडळातले एक मेन सदस्य असतील, ज्यांनी कोणी उत्सव साजरा करत नसेल, नाचत नसेल किंवा त्याला काय असेल तर त्यांनी हे फिरणं भाग आहे मध्यवर्तीसोबत, जेणेकरून येणाऱ्या पिढीला आपल्या समजेल. बाकी अधिक न बोलता मी जे काही रूटचा आहे तेवढा रूटचा विषय आपण मनावर घ्यावा. जे काय आम्हाला डफरीन चौकात जायचा मार्ग आहे आम्हाला मोकळा करावा. बाकी ज्यांनी फॉरेस्टमध्ये जाते जाऊ द्या, आम्ही पण गेलो तीन वर्ष, पण आमची मिरवणूक बघायलाच भेटली नाही. सुपर पेट्रोल झालं की ते काजापूर मारुतीपाशी संपायला लागली मिरवणूक. असं आता आमचेच नाही, आम्ही म्हणून सांगालो, बाकीच्यांचे पण लय झालेले आहेत. तर तेवढा मार्ग मोकळा करावा एवढीच माझ्याकडे विनंती आहे. जे कोणी अध्यक्ष होतील त्याला माझ्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय भीम.
असताना या ठिकाणी हे नियोजनाची बैठक होत आहे. या बैठकीला उपस्थित मंचावरील सर्व उपस्थित नेतेगण, मध्यवर्ती समितीचे तसेच विश्व समितीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, एक दोन तीन सूचना मी या ठिकाणी आपल्या पुढे करणार आहे. माझ्या पूर्वीच्याही लोकांनी अनेक सूचना आपल्या पुढे केल्या आहेत. बाबासाहेबांच्या जयंतीचा जो सप्ताह आहे, या सप्ताहामध्ये आपण कार्यक्रम घेत असताना मी त्या ठिकाणी सूचित करू इच्छितो की संविधानाला नुकतीच पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत. बाबासाहेबांनी या देशाला संविधान देऊन पंच्याहत्तर वर्ष झालेले आहेत. तर या पंच्याहत्तर वर्षाच्या मागील लेखाजोखा आपल्याला संविधानाच्या मार्फत कशा पद्धतीनं जनतेपुढे मांडता येईल त्याच्या अनुषंगानं आपण देखावे या मिरवणुकीमध्ये प्रामुख्याने करावेत अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, या सप्ताहामध्ये संविधानाच्या संदर्भात जी काही जनजागृती आपल्याला प्रत्येक मंडळाच्या वतीनं करता येईल असे नियोजन आपण कार्यक्रमाचे करायचे आहेत. आणि तिसरी गोष्ट अशी की पण महाबोधी विहाराचं आंदोलन देशभरामध्ये चालू आहे, तर त्या विहाराबद्दल सुद्धा आपण जनजागृती करणारे फलक असतील किंवा देखावे असतील हे आपण त्या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये सामील करावेत. याशिवाय विश्वस्तांनी दिलेल्या ज्या काही सूचना आहेत, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला हा उत्साह मोठ्या आनंदानं साजरा करत असताना याला कुठेही गालबोट न लागता जयंतीची जी मिरवणूक निघते अतिभव्य आणि दिव्य, त्या मिरवणुकीच्या दिवशी आपण सर्वांनी वेळेचं बंधन पाळलं पाहिजे. राजाभाऊंनी मगाशी सांगितल्याप्रमाणे लवकर जर आपण निघालो तर कोणालाही पुढे जाण्यासाठी काय अडचण येणार नाही. पूर्वी मला वाटतं की अकरा साडे अकराला मिरवणूक सुरू व्हायची, परंतु आजकाल आपण बघतो की ऊन उतरल्यानंतर बरीचशी मंडळं बाहेर निघायचा प्रयत्न करतात. आपण उन्हातली माणसं आहोत, आपल्याला उन्हाला काही घाबरायचं कारण नाही. त्यामुळे सकाळी जेवढा लवकरात लवकर आपण मिरवणुका काढू तेवढ्या मिरवणुका आपल्या पारंपरिक जो पूर्वीचा जुना मार्ग आहे या जुन्या मार्गावरून आपली मिरवणूक निश्चितपणे पार पडेल. तेव्हा याची आपण सर्व
थोडं मागे ना सगळे. हो जरा मागे. हा सगळे साहेब इकडे, सगळे इकडे बघा, इकडे.